नमस्कार मित्रांनो, माझे किंवा सर्व प्रचंड महाराष्ट्रातील सर्वांचे लाडके Bailgada मालक आपले आप्पा पंढरीनाथ शेठ फडके, तर त्यांच्याविषयी आपण वैभव शेठला विचारूया की त्यांना त्यांच्याविषयी काय वाटतं, त्यांचे चार बोल चार शब्द आपण ऐकूया.
आप्पा म्हणजे सगळ्यांचे लाडके होते आणि एवढं लवकर असं वाटलं नव्हतं आप्पा या Bailgada क्षेत्रात मी नाही आम्हाला सोडून जातील, म्हणजे आपल्या सगळ्यांना. त्या माणसाला आज आपण मिस करतोय तर करतोय खरं, त्या माणसाशिवाय या Bailgada क्षेत्रात मजा नव्हती.
माझ्याने आणि बंदीमध्ये त्यांचं खूप मोठं त्यांचं योगदान आहे त्याच्यामध्ये, तर तुम्हाला त्याच्यामध्ये काय वाटतं?
हां, हो, बंदीत आप्पांनी चालू शर्यती चालू करण्यासाठी पण खूप धावपळ केली. मी सगळ्यांना माहितीच आहे, आपल्याला तेव्हा तर एवढं काही कळत नव्हतं बैलगाड्यातलं, पण आपण ऐकलंय सगळं.
तर आणि वैभव दादा, मी आपला जसा पंढरी शेठ फडके यांचा कट्टर फॅन आहे तसा Bakasur चा कट्टर फॅन आहे. तर एक कडू पण सत्य मी एक प्रश्न विचारतो की लगातार आपण बघतोय, भले तुम्हाला राग येईल किंवा तुम्हाला म्हणायला लागेल, बट आपण बघतोय की सतत बिनजोडमध्ये Bakasur चा पराभव होतोय, तर सर्वच फॅन्सना वाईट वाटतंय, मला पण तसं वाईट वाटतंय. तर त्याच्या मागचं कारण तुम्हाला काय वाटतं, म्हणजे काय असू शकतं? कारण घाटावर त्याचा दबदबा आहेच, पण बिनजोडमध्ये कारण गेल्या वर्षी मी मोहिल शेटची जेव्हा mulakhat घेतली होती ओवले मैदानात, तर तेव्हा सलग 3 त्या दिवशी गाड्या झाल्या होत्या आणि तिन्ही गाड्या Bakasur ने वन साईड मारल्या होत्या. 2023 गेला, पण आता 2024 आता येतोय, जसं म्हणजे 23 संपत आला आणि आता 24 आलाय, तर त्यामधल्या कालामध्ये Bakasur चा काही कारणास्तव पराभव होतोय, तर तुम्हाला त्याचं काय वाटतंय की का पराभव होतोय? म्हणजे काही पायरा व्यवस्थित होत नाही किंवा काय तुम्हाला वाटतं त्याच्याविषयी?
नाही, बैलच पुरत नाही ना आत्ता पण बघा तुम्ही, बैल नाही पुरत आहे, काय होते.
ना ते बघितलं.
आणि महाराष्ट्रात म्हणजे एक आपल्याच बैलाबरोबर फक्त बैल दुसरा कमी पडतो, बाकीच्या बैलांबरोबर चांगला पळते ते. ते आपण चांगल्या पळल्या जाता पक्षाने ना त्या दिवशी चांगली गाडी पराभूत केली, त्यामुळे आज शेटने पायरा जुळवून आणला होता. पण आज काहीच बॅड लक आहे, चालायचं हारजीत होत असते, त्याची कारकिर्दी मोठी आहे, एवढे लवकर काही संपत नाही.
मोहिल शेठ, तुम्ही काय दोन शब्द बोलणार आजच्या मैदानाविषयी किंवा आपल्या शेटविषयी? कारण तुमच्यासोबत शेटची एक व्हिडिओ पण व्हायरल झाली होती तुमच्या दोघांची, तर तुम्ही काय दोन शब्द बोलाल आप्पांविषयी?
आम्ही आमचा कार्यक्रम होता बैलपोळ्याचा, त्यानिमित्त त्यांना एकच फोन केला होता, ते एका फोनवरती आमच्या इथं कार्यक्रमाला आले ते. लय वाईट वाटतं, ते वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर आपल्याला सोडून जातील म्हणून.
कारण तसं बघायला गेलो तर Bailgada क्षेत्राला पहिले एवढा दर्जा नव्हता, पण तो आपल्या शेटने मिळवून दिला. तर कारण जेवढे पण आता गरीब शेतकरी असतील किंवा काय त्यांचे वासरं वगैरे त्यांना सर्वात जास्त किमतीला घेण्याचं योगदान किंवा सर्वात जास्त विक्री करणारे शेतकरी ते पंढरी शेटच्या मुले आहेत. तुम्हाला काय वाटतं अजून त्यांच्याविषयी किंवा त्यांच्या कारकिर्दीविषयी? तुम्हाला अशी कोणती आठवण आहे का त्यांच्याविषयी? त्यांची कुठली Sharyat तुम्ही बघितली असेल?
त्यांच्या सगळ्याच शर्यती बघितल्या होत्या, पण ते लय मोठ्या मनाचे माणूस होते.
त्यांचा आवडता गाणं कोणता तुम्हाला असा आठवतो कधी पण?
सगळीच गाणी चांगली त्यांची, जेवढी आल्यात नवीन नवीन तेवढी गाणी भारी.
तर मग आता परत बिनजोडला तुम्ही कधी येता इकडे मुंबईला?
येईन, लवकरच येणार आहे.
चालेल चालेल. तर पुढच्या तुम्हाला शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या वेळी आम्ही जेव्हा येऊ तेव्हा Bakasur ला विजय मिळू दे अशी इच्छा. तुमचा प्रवास सुखाचा होऊ दे.
धन्यवाद.
चला धन्यवाद. जेव्हा Bakasur चे जे नियोजन करतात ती सर्व मंडळी बसलेली आहेत.